नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या दोन हजार तेवीस असो, दोन हजार एकवीस असो, दोन हजार बावीस असो आणि आता दोन हजार चोवीस असो, प्रत्येक वेळेला पीक विम्याचा फक्त घोळच आहे, बाकी काही नाही. दोन हजार एकवीस बावीस कोर्टामध्ये प्रकरणं चालू आहेत. परत तेवीसचा काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. ज्या शेतकऱ्यांचं वाटप चालू होतं, एक लाख ब्याण्णव हजार शेतकरी होते क्लेम केले, त्या एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यापैकीही काही शेतकऱ्यांना साठ ते सत्तर शत हजार शेतकऱ्यांनाच फक्त पीक विमा मिळाला दोन हजार तेवीसचा. परंतु जे क्लेम केलेले बाकीचे शेतकरी होते ते शेतकरी तसेच राहिले. शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार चोवीसमध्ये हे तसाच घोळ होतो की काय असं वाटू लागलेलं आहे. कारण झालं आहे कसं, बारा एप्रिल रोजी भरपूर शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दोन हजार चोवीस खरीप हंगामाचे आले. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर एकही दिवस पीक विम्याचं वाटप चालू झालेलं नाही. खूप शेतकरी वाट लावून बसलेत की माझा पीक विमा आज येईल की उद्या येईल. परंतु मी गेली दोन ते तीन वेळेस पीक विम्याच्या ऑफिसला खेटे घातले, तरीही तिथे त्यांची सांगण्याची मनोवृत्ती वेगळीच दिसू लागलेली आहे. कारण ते सांगताना सांगतात की या तारखेला येईल, त्या तारखेला येईल, फक्त तारीख पे तारीख एवढंच ते सांगत आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये टोटल जितका पीक विमा मंजूर झाला आहे त्यातील फक्त पन्नास ते साठ टक्केच पीक विम्याचं वाटप आजपर्यंत झालेलं आहे असं निदर्शनास येतं आहे. कारण प्रत्येक गावामध्ये मी जाऊन बघितलं, चौकशी केली तर प्रत्येक गावामध्ये काही शेतकऱ्यांना पैसे पडलेत तर काही शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाहीत. आणि इतर शेतकऱ्यांचे पैसे कधी येतील? प्रत्येक शेतकरी वाट लावून बसला की माझे पैसे आज येतील, उद्या येतील. प्रत्येक वेळेस धाराशिव जिल्ह्यामध्येच अशा शेतकऱ्यांना अशा अडचणी काय आहेत याबाबत लोकप्रतिनिधींनी खरंच याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण लोकप्रतिनिधी जरी जिल्ह्याला चांगले जरी असले, पीक विमा मंजूर करून आणणारे जरी असले, परंतु शेतकऱ्यापर्यंत पीक विमा पडजेतोवर तर कमीत कमी लक्ष देणं गरजेचं आहे. मान्य त्या जिल्ह्याचे लोक जे प्र लोकप्रतिनिधी आहेत ते तात्काळ यामध्ये लक्ष घालून उर्वरित ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तो पीक विमा कधी मिळेल याची माहिती त्या लोकप्रतिनिधी देणं गरजेचं आहे. आणि तरच शेतकऱ्यांना कमीत कमी तारीख जरी नाही सांगितली तरी एक पंधरा दिवस किंवा वीस दिवसपर्यंत तुमचे पैसे येऊन जातील इतकं जरी सांगितलं तर शेतकऱ्यांना धीर येतो. शेतकरी मित्रांनो, अगोदर सांगितले की तीस तारखेपर्यंत पैसे येतील. जेव्हा ऑफिसमध्ये मी चौकशी केली पीक विम्याच्या तेव्हा तीस तारखेपर्यंत पैसे येतील असं त्यांनी स्पष्ट केलं होतं. परत तारीख कळाली की बारा तारखेपर्यंत पैसे येतील. कारण राज्य शासनानं सांगितले की जे थकीत जी पीक विमा असो, अनुदान असो कृषीचे, सर्वस्व निविष्ठा बारा मेपर्यंत पूर्ण करण्याचं आदेश राज्य शासनाकडून कृषी विभागाला देण्यात आला होता. परंतु शेतकरी मित्रांनो, आज वस्तुस्थिती अशी पाहिली, पीक विम्याच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली तर ते आज काय म्हणतात की धाराशिव जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप कधीपर्यंत होईल, तर मे महिना पूर्ण पूर्ण आहे, म्हणजे मे महिना संपजितूर पूर्ण होईल. म्हणजे आता बारा तारीख वी गेली आणि आता मे महिन्याची तीस तारखेपर्यंत ते आता बोलत आहेत. म्हणजे तारीख पे तारीख प्रत्येक वेळेस दिवसच वाढवत होता वाढवत आहेत. असं शेतकऱ्यांनी किती दिवस वाट पाहायची? आता खरीप हंगाम समोर येत आहे जिल्ह्यासाठी, तेच पैसे आल्यानंतर तो बे बियाणं आणू शकेल, खत आणू शकेल, तरच त्याची पेरणी होऊ शकणार आहे. त्यामुळे माननीय जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी यामध्ये लक्ष घालून उर्वरित शेतकऱ्याचा जो पीक विमा आहे तो तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचे आदेश द्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाल्यानंतर पेरणीचं नियोजन करता येईल. सध्या नांगरणी आहे, डोंगरणी आहे, जे काही आहे त्यासाठी पैसा लागतो, तोच पैसा शेतकऱ्याजवळ नसेल तर तो पेरणीसाठी कसा खडा होईल, यासाठी तात्काळ जिल्हा जिल्ह्याचे जे नेते आहेत त्यांनी यामध्ये लक्ष घालून धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या पीक विमा विमा कंपनीला बोलवून वर्ग करण्यासाठी आदेश द्यावेत. आता अगोदर तीस एप्रिल सांगितली तारीख, परत बारा एप्रिल सांगितली, आता डायरेक्ट मे महिन्यामध्ये पूर्ण म्हणजे मेच्या तीस तारखेपर्यंत पडून जातील. म्हणजे मेच्या तीस तारखेपर्यंत शेतकरी वाट बघू शकेल का, असं मला तरी वाटतंय. त्यामुळे त्याच्या अगोदरच लोकप्रतिनिधी यामध्ये लक्ष घालून तात्काळ शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटपाचे आदेश द्यावेत, जेणेकरून शेतकऱ्यांना पेरणीसाठी तयार होता येईल. खरीप हंगामासाठी बी बियाणं असो अथवा खत खते असो, इतर सर्व गोष्टीसाठी शेतकऱ्यांना पैसा लागतो. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी यामध्ये लोकप्रतिनिधी लक्ष घालून तात्काळ पीक विम्याचं वाटप उर्वरित शेतकऱ्यांना करावं, अशी माझ्याकडून तर अपेक्षा आहे आणि सर्व शेतकऱ्याकडून अपेक्षा आहे. मी आज पीक विम्याच्या ऑफिसमध्ये गेलतो तरी तिथे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की अख्ख्या मे महिन्यामध्ये कधीही पडू शकतील, त्यामुळे तारीख ते फिक्स सांगत नाहीत. त्यामुळं आपण वाट बघणंच बघावीच लागणार, वाट बघितल्याशिवाय आपल्याकडे तरी पर्याय नाही. तरीही ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आलेला नसेल धाराशिव जिल्ह्यातील, त्यांनी तालुक्यामध्ये ऑफिस असतं, तालुक्याच्या ऑफिसमध्ये जाऊन विमा कंपनीच्या चौकशी करावी, काय चूक झाली आहे का पहा. जर चूक काय झाली नसेल तर फक्त वाट पाहत बसावं लागेल. तीस तारखेपर्यंत मेच्या पैसे येतील असं त्यांच्याकडून तर सांगणं आहे, त्याच्या अगोदर आले तर चांगलंच आहे. परंतु प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांचा पीक विमा पडलेला नाही त्यांनी पीक विम्याच्या ऑफिसला जाऊन एकदा भेट द्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.